CMARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील ऐतिहासिक हिवरखान मंदिर परिसरातील विकास कामाचा शुभारंभ वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. मंदिर परिसरातील पायाभूत सुविधा मजबूत करण्याच्या दृष्टीनं क वर्ग दर्जातून 10 लाख रुपये निधीतून काँक्रिटीकरणाचं काम सुरू करण्यात आलं. या कामाचा प्रारंभ विधिवत पूजा करून करण्यात आला. या प्रसंगी स्थानिक ग्रामस्थ, मंदिर व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी तसंच ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी उपस्थित होते. मंदिर परिसरातील रस्ता व परिसर सुशोभीकरणासाठी हे कॉन्क्रीट काम महत्त्वाचं ठरणार आहे. भाविकांना यामुळे सोयीस्कर महाप्रसादासाठी बसण्यासाठी ठिकाण उपलब्ध होणार आहे, असं मत उपस्थित महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी सरपंच कोंडिबा भानुसे, श्रीकांत पालखे, सुरेश तानंगे, दादा गावडे, बिरदेव तानंगे, चांद मुजावर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, विनायक पोद्दार, अमोल गावडे, कामाचे कॉन्ट्रॅक्टर अमोल अनुसे, किरण माळी, लखन भोसले, सचिन पुजारी, सागर पुजारी, अमर बडगर, सागर सुवासे, आकाराम तानगे, प्रभाकर घोदे तसेच धनगर समाजातील कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित. हिवरखान मंदिर परिसरातील ही विकास कामं लवकरात लवकर पूर्ण करून भाविकांना उत्तम सुविधा देण्याचा संकल्प मंदिर समितीने व्यक्त केला. ग्रामस्थांनी या उपक्रमाचं स्वागत करत समाधान व्यक्त केलं. विनोद शिंगे, कुंभोज.